शनिवारी गडहिंग्लज शहरासह नेसरी, महागाव, हलकर्णी, नूल, कडगाव, कौलगे परिसराला तब्बल दोन ते अडीच तास वळीव पावसानं झोडपून काढलं. सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. तर भाजीपाला, ऊस आणि उन्हाळी पिकांसह शेतीच्या मशागतीसाठी हा पाऊस उपयुक्त ठरणार आहे.
एप्रिल महिन्यात वाढलेल्या उष्म्यामुळे नागरिक हैराण झाले होते. अशा परिस्थितीत वळीव पावसाची आतुरतेनं वाट पाहिली जात होती. शनिवारी सायंकाळी झालेल्या वळीव पावसामुळे गडहिंग्लज तालुक्यात नागरिकांना दिलासा मिळाला. शनिवारी सायंकाळी सुमारे तासभर मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे गडहिंग्लज शहरातील रस्ते देखील स्वच्छ झाले. मात्र गडहिंग्लज शहरात नव्यानं बांधलेल्या गटारीतून पाण्याचा व्यवस्थित निचरा होत नसल्यामुळं महामार्गावर पावसाचं पाणी गुडघाभर तुंबलं होतं. या पाण्यातून वाट काढताना अनेक वाहनधारकांना कसरत करावी लागली. वळीव पावसामुळे खरीप हंगामाच्या पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना गती येणार आहे. शनिवारच्या पावसाचा भाजीपाला, ऊस आणि अन्य पिकांनाही चांगला उपयोग होणार आहे.